छाती फोडून टाकली दाबून दाबून पूर्ण
फोडून टाकली छाती अक्षरशः
बरगड्या मोडल्या सगळ्या,
चाप केला छातीचा.
फोडून टाकली.
तुम्ही
बरगड्या पूर्ण
चेहरा विक्षिप्त
बघितलं ना
भुगा केलाय बरगड्या.
केला, पाणी भरलं त्याच्यामध्ये,
चेहरा माझ्या बापाचा व्हेंटिलेटरनी फुटून गेला इकडून.
माळकरी बाप माझा त्यांनी सगळा
माझा बाप माळकरी काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. शिंदे साहेब, मी तुम्हाला सांगतोय, मी Shivsena चा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्याला अन्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय हाल होत असेल?
डॉक्टरांच्या कथित हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त नातेवाईकांनी हडपसर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आज सकाळी तोडफोड केली आहे. या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मृत रुग्णांचं नाव केरू सपकाळ, वय वर्ष 77 असं असून ते Shivsena एकनाथ शिंदे गटाच्या शिव आरोग्य वैद्यकीय सेलचे Pune शहराध्यक्ष अजय सपकाळ यांचे वडील आहेत. अल्सर शस्त्रक्रियेसाठी 10 वर्षांपूर्वी त्यांना सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शस्त्रक्रियेनंतर त्यांची तब्येत सुधारल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. मात्र मागील काही दिवसात प्रकृती अचानक खालावल्यानं आज सकाळी सपकाळ यांचा मृत्यू झालाय. यासाठी डॉक्टरांच्या दुर्लक्षालाच जबाबदार ठरवत कुटुंबीय संतप्त झालेत. नातेवाईकांनी रुग्णालयाच्या काचफोडीसह कर्मचाऱ्यांवरही संताप व्यक्त केलाय.
ऑपरेशन झाल्यावर 2 दिवसांनी वडील व्यवस्थित झाले, शुद्धीवाले सगळं बोललं, वेंटी काढला, ऑक्सिजन काढला, वडिलांनी गप्पा मारल्या आणि 2 दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं. त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतर ते त्यांचे टाके होते 20-25, त्यातले 7-8 टाके तुटले. तुटल्यानंतर टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही. इन्फेक्शन आहे बॉडी. त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर नेलं, अक्षरशः आपटलं. हे डॉक्टर फ्रॉड आहे का कुणाला काही माहित नाही.
लिहून दिलं वडिलांनी, लिहून दिलं
डॉक्टर येतो, एक एक नवीन डॉक्टर येतो, ट्रीटमेंट देतो, तो मास्क लावून आलेला असतो, गळ्यातून निघून जातो. अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला. त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे, त्यांनी त्यांचा फुफ्फुसात पाणी झालं सांगितलं, पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे. आतड्यांचं त्यांचं ते जे टाके मारले ते टाके उसवलेत, त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं.
चुकलेलं ऑपरेशन.
त्यांच्या पोटात नाही एअर बाहेर होती बुडबुड्या, तरी शेवटपर्यंत नाही सांगितलं, फक्त इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे. हा फोटो बघा, हा आतड्यांचा फोटो माझ्या बापाचा.
पेशंट डायलिसिस वर नेला पार, तरी सांगितलं नाही.
हे बघा फोटो,
48 तासाचा डायलिसिस.
हा फोटो. इन्फेक्शन असताना पेशंटची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते. फुफ्फुस गेले म्हणले, किडन्यांवर आलाय, तुमचा लिव्हरला प्रॉब्लेम झालाय, हळूहळू करत असं डायलिसिस आणलं. आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी 8 डॉक्टरांनी बसून छाती फोडून टाकली, दाबून दाबून पूर्ण
फोडून टाकली छाती अक्षरशः
बरगड्या मोडल्या सगळ्या,
चाप केला छातीचा.
फोडून टाकली.
तुम्ही
बरगड्या
चेहरा विक्षिप्त पाणी भरलं त्याच्यामध्ये.
बघितलं ना, चेहरा माझ्या बापाचा व्हेंटिलेटरनी फुटून गेला इकडून.
माळकरी बाप माझा त्यांनी सगळा हे
माझा बाप माळकरी, काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. शिंदे साहेब, मी तुम्हाला सांगतोय, मी Shivsena चा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्याला अन्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय हाल होत असेल?
आपली पुढची भूमिका काय राहणार आहे? पुढे आपण काय करणार आहे यानंतर?
मी आम्हाला माहित नाही तोडफोड कोणी केली, पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्यात त्यांचं काम आहे. पैसे घेतात, उकळतात, इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला. ते बोरावके डॉक्टर कोण आहे, चाकणे कोण आहे, काही मॅनेजमेंटचे संबंध नाही. एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं MD बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला देतोय काय नाही, घंटा त्याला अक्कल आहे का नाही, त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय. आणि भूमिका जोपर्यंत मला न्याय मिळत नाही इथनं उठणार नाही.
तुमची पुढची भूमिका काय असणार?
आणि हे हॉस्पिटल सील झालंच पाहिजे. माननीय आंबेडकर साहेब, तुम्ही आरोग्याचे मंत्री आहात Maharashtra चे, मंगेश चिवटे, श्रीकांतदादा शिंदे, तुम्ही जर या कार्यकर्त्यांना न्याय दिला तरच योग्य आहे. साहेब, हे खूप चुकीचं झालेलं आहे. जर वैद्यकीय क्षेत्रात मी काम करतोय, यांनी माझ्यावर खुन्नस करून माझ्या बापाला ही सजा दिलेली आहे. मी जर कायद्याच्या मार्गाने चाललो असेल तर मला अनर्थ करायला वेळ नाही लागणार.
डॉक्टरांनी योग्य उपचार न केल्यामुळेच वडिलांचा मृत्यू झाल्याचा आरोप संजय सपकाळ, अजय सपकाळ आणि गणेश सपकाळ यांनी केलाय. मृतांच्या नातेवाईकांनी डॉक्टर आणि हॉस्पिटल व्यवस्थापनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पोलिसांकडे केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील अनर्थ टाळला. दरम्यान या घटनेमुळे पुन्हा एकदा खासगी रुग्णालयातील उपचार आणि जबाबदारीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या संदर्भात सह्याद्री व्यवस्थापनाची प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क साधला असता व्यवस्थापनाकडून प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करण्यात आली आहे.
वरती घेत आहोत, त्यांच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत.
हो.
पण तरीसुद्धा जेही ट्रीटमेंटबद्दल जे काही त्यांचं म्हणणं होतं तर त्यांनी ते प्रॉपर सांगणं आणि त्याच्यासाठी लिगल प्रोसिजर जी आहे मेडिकल कमिटीसमोर त्यांचे पेपर्स पाठवले जातील आणि इतर कारवाई केली जाईल.
हां. बरं.
पण कोणत्याही प्रकारे अशी तोडफोड आणि हे करणं हे योग्य नाही.
बरं. मॅडम, हॉस्पिटलवर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत.
पण आता हॉस्पिटलकडनं काय समजलं? हॉस्पिटल प्रशासन सोबत काय झालंय का बोलणं?
हॉस्पिटलच्या डॉक्टराने पेशंटच्या छातीवर बसून जोरजोरात दाबलं, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. यावर काही हॉस्पिटल प्रशासनानं पोलिसांकडे काही माहिती सांगितली आहे का? काय झालं प्रकार नेमका?
त्यांच्यावरती जे काही उपचार केले त्याचे डॉक्युमेंट्स आणि हे जे आहेत ते आपण घेतले जातील.
हां.
काही निग्लिजन्स असेल तर त्या अनुषंगाने त्यांच्यावरती जी पुढची जी आहे ती कारवाई होईल. पण आता सध्या ते पेपर्स घेणं आणि त्याच्यानंतर त्या कमिटीकडे पाठवणं, पुढची कारवाई केली जाईल.
मॅडम, किती जणांना ताब्यात घेतले?
ताब्यात अजून जे ते जे आहेत तर त्याच्याबद्दल ते चालू आहे, ताब्यात घेणं वगैरे चालू आहे.
बरं. मॅडम, CCTV बघितले आपण, काय नेमका प्रकार घडलाय? पण किती लोक होते तोडफोड करायला? काय
ते CCTV बघणं सुरू आहे, थोड्या वेळात आपल्याला पूर्ण डिटेल कळेल.
गुन्हा दाखल होणार?
दोघांच्याही आता ज्या आहेत तर त्यांना बोलवलेलं आहे. त्या दोघांनाही त्यांच्या कंप्लेंट्स ज्या आहेत तर त्या घेतील. त्याच्याप्रमाणे पुढची जी कारवाई असेल त्यांच्या सांगण्याप्रमाणे, त्यांच्या ज्या कंप्लेंटमध्ये असेल तर त्या पद्धतीने पुढची कारवाई केली जाईल.
Okay, thank you.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.